नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. आता हळदी कुंकासाठी ही एक बॉर्डर रांगोळी आहे, पतंगाची बॉर्डर रांगोळी आपण काढणार आहोत. तर मी पुठ्ठा एक चौकोनी आकाराचा कापून अगदी सोप्या पद्धतीने मी हे पतंग काढलेले आहेत. बघा, व्हाईट रंगानेच काढलेले आहेत. अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. मकर संक्रांतीसाठी किंवा हळदी कुंकासाठी खूप सोपी आहे. तर पुठ्ठ्यांच्या साहाय्याने ती आपण व्यवस्थित 2 बाय 2चा मी एक पुठ्ठा कापून घेऊन त्याने ही जी मालिका आहे पतंगाची ती काढून घेतलेली आहे. आता मी इथे 5च पतंग काढलेले आहेत. आता तुम्ही ही मालिका पुढे जसं तुमचं उंबऱ्याचं अंतर आहे ना त्याप्रमाणे पुढे वाढवायचे आहे. आता खाली जी पतंगाची शेपटी आहे तीसुद्धा मी व्यवस्थित काढून घेतलेली आहे. बघा, व्यवस्थित आकार काढायचा आहे. हळूवार हाताने काढला की एकदम व्यवस्थित येतं आणि अगदी सोपी आहे ही रांगोळी, अगदी झटपट होणारी आहे. जास्त काही वेळ लागत नाही ह्या रांगोळी काढण्यासाठी. फ्री हँड आहे, थोडंसं आकार इकडे तिकडे गेले तरी काही फरक पडत नाही. आणि पूर्ण फायनल जेव्हा रांगोळी होते तेव्हा ती खूप छान दिसते. आता थोडंसं आकार व्यवस्थित करून घेतलेले आहेत. बघा, अगदी झटपट होते आणि अगदी सुंदर दिसते. आता हळदी कुंकाचेच रंग मी यामध्ये भरून घेतलेले आहेत. तर लाल रंग 3 पतंगांमध्ये मी लाल रंग भरलेला आहे, व्यवस्थित रंग भरून घेतलेला आहे. आता आपण हळदी कुंकासाठी ही रांगोळी काढणार आहोत, तर त्यासाठी लाल रंग मी भरून घेतला आहे. तर 2 पतंगांमध्ये पिवळा रंग भरून घेतला आहे. व्यवस्थित रंग भरून घ्यायचे आहेत. आता ज्या खालच्या शेपट्या आहेत ते लाल पिवळा लाल पिवळा असं, लाल पतंगाच्या खाली पिवळा असं मी रंग भरलेला आहे. बघा, व्यवस्थित सर्व पतंगांमध्ये पण व्यवस्थित रंग भरून घ्यायचा आहे. आता मधली जी काडी असते तीसुद्धा मी सफेद रंगानेच रांगोळीनेच काढून घेतलेली आहे, त्यामुळे एक पतंगाचा लूक येतो. बघा, सुंदर दिसते की नाही, पतंग वाटतात. आता एक लाईनमध्येच काढायचे आहे, जास्त काही आपल्याला करायचं नाही आहे. तिकडे सरळ रेषा मारून त्यावरती काढायचे आहे. आता मध्ये खूप रिकामी जागा दिसते, त्यासाठी मी एक एक मोराचं पीसमध्ये काढलेलं आहे बघा, आणि वरच्या बाजूला फुलंसुद्धा काढलेली आहेत. आता डॉट देऊन थोडंसं चमच्याच्या मदतीने, काडीच्या मदतीने आकार देऊन छोटे छोटे मोराचे पीस असतात ना त्याप्रमाणे मी काढलेले आहेत.
तर वरती ऑरेंज कलरचा एक एक डॉट देऊन पुन्हा त्याला चमच्याने आकार दिला आणि छोटे छोटे डॉट दिलेले आहेत. वरती पण दोन पतंगाच्या मध्ये मी एक रिकामी जागा दिसते, त्यासाठी एक एक फूल काढून घेतलेलं आहे. छोटं छोटं फूल काढण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. बघा बघा, खूप सुंदर आहे रांगोळी आणि अगदी झटपट होते. तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी रोज रोज नवीन नवीन रांगोळ्या टाकतच असते. सोप्या आणि सुंदर रांगोळ्या असतात माझ्या. बघा, लाईक करा, शेअर करा आणि शिका माझ्याबरोबर. अशाच नवीन रांगोळ्या बघण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.